Good morning. काय? डॉल. डॉलचं स्पेलिंग DOLL, doll. Doll म्हणजे बाहुली, बाहुला. तर आपल्याला हा काढायचा आहे. हा काढण्याकरता आपल्याला इंग्रजी अक्षर, इंग्रजी संख्या 8, 8 ही काढली की त्याच्यापासून आपल्याला डॉल काढता येईल. कसा पहा, हा पहा, मी 8 काढतोय. काढला, 8 काढला. या 8च्या वरच्या गोलमध्ये बारका गोल तयार केला, त्याला रंगवला, सरळ उभी रेष खाली आणली आणि त्याला अशी वाटी काढून दिली. जमेल? इथपर्यंत जमेल? आणि या 8च्या मध्यभागापासून सुरू केलं आणि पुन्हा इकडल्या बाजूनी येऊन या मध्यभागात येऊन बंद करून टाकलं. ठीक आहे, जमेल? ओके. नंतर इथं उभे डोळे काढले. कसे? उभे, मोठे, लांब. ठीक आहे. त्याच्या आतमध्ये पुन्हा गोल केला. ठीक आहे, ठीक आहे. आणि हा मी रंगवला. त्याचा डोळा आतल्या बाजूनी काय केला? रंगवला थोडासा. जमेल? करता येईल? ठीक. त्याच्यानंतर या ठिकाणावरून त्याला काढले कान. काय काढले? कान काढले. ठीक आहे, येईल करता? कान काढले. आता इथून सुरू केला, इकडल्या बाजूला वर आणला, इथून सुरू केला आणि पुन्हा इथून वर आणला, इथून सरळ खाली गेलो, वर आणला, खाली गेलो आणि पुन्हा वर आणला. झाला का तयार डॉल? डॉल तयार झाला. आता डॉलला मला कलर द्यायचा आहे. मी काय करतो, खालच्या भागाला निळा रंग देतो. कोणता कलर देतो? निळा. तुम्ही पिवळा द्या, तुम्ही हिरवा द्या, तुम्ही लाल द्या, तुम्हाला जो आवडतोय तो द्या. पहा, मी बॉर्डर पहिली देऊन घेतोय, म्हणजे कलर आपला बॉर्डरच्या बाहेर जाणार नाही. ठीक आहे, बॉर्डर दिली, बॉर्डर करून घेतली अगोदर कलरनी.
बॉर्डर अशा प्रकारे करून घेतली. ठीक. आणि त्याच्यानंतर मग आतल्या बाजूला मी कलर देणार. आता मी याच्या आत कलर देणार म्हणजे माझा कलर बाहेर जाईल का? नाही जाणार. आता हे कलर देऊन घेतला. पहा, एकदा बॉर्डरचा कलर देऊन घेतला ना की मग कलर द्यायला सोपं, कलर बाहेर जात नाही. आणि कलर मी नेहमी सांगतो त्या पद्धतीने कसा कसा द्यायचा आहे, हलक्या हाताने. कसा द्यायचा आहे? हलक्या हाताने. हा झाला आतल्या बाजूचा सगळा कलर देऊन. आता या डॉलला कलर देतो, तिथं मी देतो नारंगी कलर. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार जो द्यायचा आहे तो कलर तुम्ही देऊ शकता. झाला देऊन. आता मी कानाला देतो हिरवा कलर. कोणता कलर देतो?
हिरवा.
हिरवा. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला जो पाहिजे, जो आवडतोय तो कलर द्यायचा आहे. एक कान झाला, आता हा दुसरा कान, ही बॉर्डर. आणि आता आतल्या बाजूने मी पटपट पटपट कलर देऊन घेत आहे. झाला. या कानाच्या आतमध्ये पुन्हा या पद्धतीने असा काढून घेऊ शकतो. ठीक आहे. आता राहिला चेहरा. चेहऱ्याला मी देतो पांढरा कलर. कोणता?
पांढरा.
पांढरा, व्हाईट. कोणता?
व्हाईट.
व्हाईट, पांढरा. खाली दिला ब्ल्यू, मध्ये दिला ऑरेंज, वर दिला ग्रीन. बरोबर. आता कोणता देतोय? कोणता कलर देतोय मी आता?
व्हाईट.
व्हाईट. व्हाईट म्हणजे पांढरा.
पांढरा.
पहा, ही बॉर्डर देऊन घेतली. ही तोंडाच्या बाजूची बॉर्डर झाली. ही डोळ्याच्या बाजूने घेतला, घेऊन घेतला, इकडनं घेऊन घेतला, इकडून घेऊन घेतला, इकडल्या बाजूने घेऊन घेतला आणि राहिलेल्या जागेत कलर भरून घेतला. काय झाला तयार?
लाल.
डॉल. आणि आता नेहमी सांगतो त्या पद्धतीने त्याची जी बॉर्डर आहे ती बॉर्डर काय करून घेतली? ठळक करून घेतली. काय? ठळक. आणि हा झाला डॉल तयार. तुम्हाला आवडतो डॉल खेळायला? घ्यायचा कोणाला खेळायला? घ्या हा डॉल, हा पण घ्या. कसा दिसतोय? छान. किती वेळात करणार आता?
2 मिनिटं.
2 मिनिटात डॉल रेडी झाला पाहिजे. कमान.